सरकारच्या मद्यविक्री धोरणामुळे राज्यातील बार व्यवसाय बंद पडण्याचा धोका निर्माण झालाय. शासनाने लागू केलेल्या भरमसाठ करवाढीविरोधात सांगलीसह जिल्ह्यातील हॉटेल चालकांनी आज आपले बार एक दिवसासाठी बंद ठेवत जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मारली. राज्य शासनाने परमिट रूम नूतनीकरण, मद्यविक्री, उत्पादन शुल्काला लावलेला वाढीव टॅक्स रद्द करावा अशी मागणी जिल्ह्यातील खाद्यपेय मालक चालक असोसिएशनच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे करण्यात आले. जिल्ह्यातील बार व्यावसायिकांनी रॅलीद्वारे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर येत जोरदार घोषणाबाजी केले. अध्यक्ष लहू भडेकर यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. राज्य शासनाने मद्य विक्रीवरील व्हॅट पाच टक्क्यांवरून दहा टक्के केले, परवाना शुल्कात पंधरा टक्के वाढ केले आणि भारतीय बनावटीच्या परदेशी मद्यावर उत्पादन शुल्कात साठ टक्क्यांनी वाढ केली. सरकारच्या या धोरणांमुळे राज्यातील हॉटेल व्यवसाय बंद पडण्याचा धोका निर्माण झालाय. याच संदर्भात वेळोवेळी आम्ही संघटनेच्या माध्यमातून पाठपुरावा केला, परंतु शासनाने आमचे म्हणणे ऐकून घेतले नाही, असे भडेकर यांनी सांगितले. प्रीमियम ब्रँड्स महाग झाल्यामुळे ग्राहक कमी गुणवत्तेच्या मद्याकडे वळतील, परिणामी आरोग्याला धोका निर्माण होईल. ग्राहकांची उपस्थिती कमी झाल्यास बार, रेस्टॉरंट्स, पर्यटन क्षेत्राचे उत्पन्न कमी होईल. त्यामुळे राज्याच्या तिजोरीवर गंभीर परिणाम होण्याची शक्यता नाकारता येत नाही. गोवा, मध्य प्रदेश, दीव दमणसारख्या सीमावर्ती भागातून अवैध मद्याचा वापर वाढण्याचा धोका या धोरणांमुळे निर्माण झालाय, अशी चिंताही यावेळी बार व्यावसायिकांनी व्यक्त केली. या आंदोलनात रमेश शेट्टी, मिलिंद खिलारे, चंद्रकांत पोटे, धर्मेंद्र शेट्टी, उमेश शेट्टी, उदय राऊत, प्रशांत शेट्टी, सतीश कुंभार यांच्यासह अनेक बार चालक सहभागी झाले होते.
चालक असोसिएशन सांगली कार संघटनेनं मुंबईने जे गो- बंद पुकारलेला आहे त्याला साथ आम्ही सर्व जिल्ह्यातून, सांगली जिल्ह्यातनं सुद्धा आम्ही त्यांना साथ देत आहे. फी वाढ, अ, दरवाढ आणि वॅट वाढ हे कमी होण्यासाठी आम्ही आज आंदोलन केलेलं आहे आमच्या हॉटेल संघटनेच्या वतीनं. सर्व सर्व परमिट पूर्ण जि- सांगली जिल्ह्याने आम्ही साथ दिलेली आहे, बंदचे हाक दिलेले आहे.
पूर्ण सांगली जिल्हा
आज अ, महाराष्ट्र येथे हॉटेल असोसिएशन महाराष्ट्राचे आहार तसंच सांगलीचे खाद्यप्रिय हॉटेल मालक संघटना या वतीनं पूर्ण महाराष्ट्र बंद चौदा, आज आपलं तारीख किती आहे, चौदा जुलै आज महाराष्ट्र बंद पुकारलेला आलेला आहे. ह्याचं मेन कारण म्हणजे शासनानं वारंवार वाढ करत असलेले आपले दर, पहिल्यांदा त्यांनी लायसन्स फीवर वाढ केलेली आहे मार्चमध्ये पंधरा टक्के वा मार्चवर वाढ केलेला आहे. तसंच आता वॅट पाच टक्केचे त्यांनी परत दहा टक्केवर वाढवून नेलेलं आहे. आणि त्याचबरोबर आत्ता परत परवा एक्साईज ड्युटी एक्साईज ड्युटी जवळजवळ साठ टक्के ते शंभर टक्के म्हणजे असं वाढवून खरोखर आता आपल्यासारख्या शहरातल्या छोट्या छोट्या परमिट रूमचं धंदा करणं अवश अवघड होणार आहे. हे ग्राहकांना तर त्याच्यावर मोठी न परवडण्याची गोष्ट आहे, कारण हेच वारंवार जर एकच वस्तूवर शं दहा वेळाला रेट्स वाढवले तर धंदा करणे तर अवघड आहे. त्याचबरोबर हे सगळ्यांचं रोजगार ह्याच्यावर सगळं आता कामगारांच्यावर आणि आमच्यावर सगळ्या उपासमारीची परिस्थिती येणार आहे आणि अवैध धंदा हे आता सरळ सरळ वाढत जाणार आहे. त्यामुळं हे वारंवार आम्ही सूचना करूनसुद्धा सरकार कुठलीही दखल घेत नाही आहे आणि वन साईड सगळे दर वाढत चाललेले आहेत. त्यासाठी आज आम्ही निषेध म्हणून सांगली हॉटेल असोसिएशन आणि पूर्ण सांगली जिल्हा तसंच महाराष्ट्राचे आहार आम्ही या सगळ्यांच्या वतीनं आज बंद पुकारलेला आहे. तसंच एक्साईज ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. आता आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देत आजचं हा आजचा दिवस आज पूर्णपणे बंद पाळून आम्ही हे निषेध व्यक्त करणार आहे. तसंच आम्ही वा वाईनशॉपवाल्यांचा पण आभार मानतो. त्यांनी आम्हाला सगळ्यांना ह्या आमच्या या दिवशी आमच्या या कामासाठी त्यांनी पूर्ण सपोर्ट दिलेला आहे. आम्ही त्यांचं पण आभार मानतो. आणि आमच्या हॉटेल असोसिएशन वाल्यांवर होणाऱ्या अन्याय अन्यायावर हे सरकारनं आणि सरकारनं दखल घ्यावी आणि आम्हाला उपासमारीतनं बाहेर पाडावे, हे आमचे फक्त हे नम्र विनंती आहे. आणि ह्याच्यावर सरकारनं सरकारनं दखल घ्यावी ही आमची नम्रतेची विनंती आहे.